Ravindra वायकरनी जोगेश्वरी येथे जो 5 स्टार घोटाळा त्यांचे नेते पार्टनर उद्धव ठाकरे यांच्या मदतीने केला, लहान मुलांचं खेळाचं मैदान फोर्जरी चिटिंग करून जुलै 2021मध्ये 2 लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम सुरू केलं. शिंदे सरकारने त्यांच्यावर कारवाई केली, FIR झाला, न्यायालयाने त्याला मान्यता दिली. या संबंधी आधी मुंबई पोलिसांची चौकशी, आता ईडीची चौकशी, छापे सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर ईडी आणखीन काही प्रकरणाची चौकशी करते असं मी ऐकलं आहे. जे 2017मध्ये नोटबंदीमध्ये ह्याच रवींद्र वायकरचे पार्टनर चंद्रकांत पटेल पुष्पक बुलियनचा 160 कोटीचा घोटाळा होता. जे अलिबागला 19 बंगलो कोरलईला बांधले गेले, त्यात पण वायकर आणि उद्धव ठाकरे. वायकरनी आणखीन काय काय घोटाळे केले हे सगळे या छापेत, या धाडीत बाहेर येणार. आणि वायकरनी उद्धव ठाकरे सरकारच्या काळात किंवा आधी जे जे काही फोर्जरी, चिटिंग, फ्रॉड केले त्या सगळ्यांचा हिशोब येत्या काही आठवड्यात जनतेसमोर मांडला जाणार.